नमस्कार, महा Liveच्या या विशेष बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूया सकाळचे मॉर्निंग बुलेटिन.
माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्यानंतर नांदेड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विस्तार करण्यासाठी मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणी अभियान राबवले असून त्यांनी देगलूर बिलोली मतदारसंघात गेल्या काही दिवसात जवळपास वीस ते पंचवीस हजार सदस्य नोंदणी पूर्ण केली आहे. सोबतच नायगाव तालुक्यात काल रविवारपासून सदस्य नोंदणी अभियानाचा शुभारंभ केला असून बिलोली तालुक्यासोबतच नायगाव तालुक्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणी केली जाईल असे आश्वासन भास्कर पाटील भिलवंडे यांनी दिले. यावेळी माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर, माजी आमदार अविनाश घाटे, अशोक पाटील मुगावकर, आनंदराव बिराजदार, विक्रम देशमुख, भास्कर पाटील भिलवंडे, विश्वनाथ बडुरे, राजीव गंदीगुडे, महानंदा गायकवाड, उत्तम गवाले यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
आज ह्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अ, ह्या पक्षाची सदस्य नोंदणीचा समारंभ झालेला आहे. अ, ह्या समारंभाला अध्यक्ष म्हणून आमचे जिल्ह्याचे नेते आदरणीय भास्करराव पाटील यांच्या उपस्थितीत, त्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आज संपन्न झालेली आहे. निश्चितच ह्या अ, नांदेड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आम आदरणीय प्रताप पाटील आमचे नेते व भास्करराव पाटील ह्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली ह्या ठिकाणी निश्चित पक्ष अ, ह्या जिल्ह्यामध्ये उभारी घेईल. अम, आम्हाला वाटतं की आम्ही नक्कीच प्रयत्न करू की जे जेवढे जास्त होतील तेवढे जास्त या मराठवाड्यामध्ये अ, नांदेड जिल्ह्याला सदस्य होतील असा आमचा मानस आहे. निश्चित आमचे क- सर्व अ, कार्यकर्ते असतील किंवा नेते असतील, ह्या सर्वांनी ह्यात विशेष लक्ष देऊन ही सदस्य नोंदणी आम्ही निश्चित एक नंबरला ठेवण्याचं काम करू.
नरसीला जो राष्ट्रवादी पक्षाचा जो कार्यक्रम झाला त्यामध्ये जे भास्कर पाटील खतगावकर यांच्यासोबत असंख्य कार्यकर्ते राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केले आणि प्रवेश केल्यानंतर आज तिन्ही तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं वातावरण अतिशय उत्साहाचं आहे. येत्या विधानसभा, येत्या जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भानं आमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारच्या नेतृत्वाखाली नक्कीच नंबर एक वर राहील याची आम्हाला सग आम्हाला खात्री आहे. या ठिकाणी प्रताप पाटील खत चिखलीकर, भास्कर पाटील खतगावकर हे अत्यंत चांगल्या पद्धतीनं सगळ्या कार्यकर्त्याचं संघटन करत आहेत आणि या निमित्तानं सर्व कार्यकर्त्यांना खात्री आहे की आमचे सार्वजनिक प्रश्न सुद्धा सुटतील आणि येत्या निवडणुकीमध्ये नक्कीच नांदेड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पहिल्या नंबरवर राहील याची आम्हाला खात्री आहे.